वामनराव सध्या 90 वर्षाचे आहेत आणि विशेष म्हणजे ते अजूनही स्वतः गाडी चालवतात. गेल्या 30 वर्षात त्यांना एकदाही सर्दी, ताप किंवा कोणताही आजार झाला नाही. हे नशिबामुळे नाही, तर त्यांच्या 5 साध्या सवयींमुळे झालं आहे. या सवयी दिसायला अगदी छोट्या वाटतात, पण त्यांचा शरीरावर जबरदस्त परिणाम होतो. दररोज सकाळी वामनराव जमिनीवर पाय ठेवण्याआधीच थोडी हालचाल करतात. हा कसलाही मोठा व्यायाम नसतो, स्ट्रेचिंगही नसतं, पण त्यांच्या मते ही एक पद्धत आहे शरीराला सांगण्यासाठी की आज आपण चालणार आहोत, श्वास घेणार आहोत आणि पूर्ण ताकदीने जगणार आहोत. त्यांनी ही सवय तब्बल 30 वर्षापूर्वी म्हणजे 60 वर्षापूर्वी सुरू केली होती. एकदा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की झोपेतून उठल्यानंतरची पहिली 30 मिनिटं ही शरीरासाठी फार महत्त्वाची असते, कारण तेव्हा रक्त जड असतं, सांधे अडकलेले असतात आणि मज्जासंस्थाही नीट जागलेली नसते. पण बरेच लोक याच वेळेत बेडमधून पटकन उठतात, मोबाईल उचलतात आणि थेट दिवसभराच्या तणावात झेप घेतात. वामनराव मात्र उलट करतात. ते पाठीवर झोपून 3 खोल श्वास घेतात, हातांची बोटं, पायांची बोटं हलवतात, मग टाचा, मनगटे सौम्यपणे फिरवतात. हे सगळं जेमतेम 90 सेकंदात होतं, पण या छोट्याशा कृतीमुळे त्यांच्या संपूर्ण शरीराला, प्रत्येक सांध्याला, नसांना, स्नायूंना एक जागरणाचा संदेश मिळतो. त्यामुळे त्यांच्या शरीरात रक्तप्रवाह वाढतो, मेंदूला ऑक्सिजन मिळतं आणि शरीर सकाळपासूनच सजग राहतं. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑन एजिंगच्या अभ्यासातही असं स्पष्ट झालं आहे, ज्येष्ठ व्यक्तींनी सकाळी हलक्या हालचाली केल्यास दिवसभर त्यांना अधिक ऊर्जा, मानसिक स्पष्टता आणि संतुलन मिळतं. 30 वर्षापूर्वी जेव्हा वामनराव उठायचे तेव्हा त्यांना शरीर जड आणि कडक झाल्यासारखं वाटायचं. पाय जड, नजर धूसर आणि चालताना बाथरूमपर्यंत लंगडत जायला लागायचं. एकदा तर त्यांना त्यांच्या चपलावर पाय अडकून घसरायला आलं होतं, कारण पाय वेळेवर जागेच झाले नव्हते. तेव्हाच त्यांना समजलं की जर शरीराला सकाळी योग्य सिग्नल दिला नाही तर शरीर पुन्हा सुस्त अवस्थेत राहतं. त्यामुळे ही सवय ते आजही नियमितपणे पाळतात. कॉफीच्या आधी, बातम्यांच्या आधी आणि कधी विसरलेच तर शरीर त्यांना आठवण करून देतं. यामध्ये खरं सामर्थ्य त्या हालचालींमध्ये नाही, तर त्या सातत्याने केल्या जाणाऱ्या सवयींमध्ये आहे. मायो क्लिनिकच्या संशोधनात असंही सिद्ध झालं आहे की सकाळी अशा सौम्य हालचाली केल्याने शरीरातील दाह कमी होतो, सांधेदुखी कमी होते आणि रक्तदाबही संतुलित राहतो. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे करण्यासाठी कुठलाही योग, चटई किंवा उठून उभं राहणं आवश्यक नाही. फक्त 30 सेकंद पुरेसे आहेत आणि त्या वेळेत शरीराला सांगावं, आपण अजूनही एकत्र आहोत. शेवटी एक विचार, आपण शेवटचं केव्हा आपल्या शरीराला खरंच शुभ सकाळ म्हटलं होतं का? कारण वय हे एकदम वाढत नाही, ते हळूहळू अशा लहान शांत क्षणांमध्ये सरकतं आणि ह्या क्षणातूनच आपण नव्यानं सुरुवात करू शकतो.
वामनराव यांची दुसरी महत्त्वाची सवय म्हणजे त्यांनी दररोज सकाळी एक विशिष्ट पेय घेतलं. गेली 30 वर्ष हे ना कोणतं सप्लिमेंट घेत आहेत, ना गोळी, ना एखादं महागडं इंटरनेटवरचं सुपरफूड. फक्त एक कोमट ग्लास पाणी, ज्यात असतं लिंबाचा रस, हळद आणि थोडीशी काळी मिरी. ही कृती ऐकायला साधी वाटते, पण त्याचा परिणाम फार जबरदस्त आहे. दिवसाची सुरुवात हे पेय घेतल्याने होते. त्यातून त्यांचं पचन सुधारतं, शरीरातील दाह कमी होतो आणि रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. लिंबामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे एक प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे आणि पांढऱ्या रक्तपेशींचं उत्पादन वाढवतं, ज्यामुळे रोगांशी लढण्याची ताकद शरीरात तयार होते. ऑरेगन स्टेट युनिव्हर्सिटीच्या लिनस पॉलिंग इन्स्टिट्यूटनुसार व्हिटॅमिन सी केवळ आजार टाळत नाही, तर तो झाल्यास लवकर बरं होण्यासाठी सुद्धा मदत करतो. विशेषतः वृद्ध व्यक्तींना यामुळे यकृतामधून पित्तस्राव होतो, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरात विषारी घटक साचण्यापासून रोखले जातात. वामनराव सांगतात की वयानुसार पचन मंदावण्याचं एक मोठं कारण म्हणजे पोटातील आम्लाची कमतरता आणि यावर लिंबू खूप उपयोगी ठरतो. यानंतरचा दुसरा घटक आहे हळद. ही निसर्गातील एक अतिशय शक्तिशाली दाहशामक मूळ आहे. हळदीमुळे दाहवर्धक घटक कमी होतात, जे वय वाढल्यानंतर सांधेदुखी, मानसिक थकवा आणि दीर्घ आजारांना कारणीभूत ठरतात. वैद्यकीय जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासात देखील दिसून आलं आहे. वयस्क व्यक्तींनीही हळदीच्या गुणधर्म असलेल्या सप्लिमेंट घेतल्यास त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी होतो. हळदीचा प्रभावी उपयोग होण्यासाठी काळी मिरीही तितकीच गरजेची आहे. काळ्या मिरीत पायपरीन नावाचं संयुग असतं, जे हळदीतील कुर्क्युमिनचं शरीरात पोषण 2000% वाढवतं. याशिवाय हळद शरीरात पोचतच नाही. ही सगळी शक्तिशाली त्रिकूट लिंबू, हळद आणि काळी मिरी मिळून वामनराव दररोज जे सोनेरी पाणी पितात, हे बनवायला 5 मिनिटांपेक्षा कमी वेळ लागतो. 1 कप पाणी हलकंसं गरम करायचं, उकळवायचं नाही. त्यात अर्धा लिंबाचा रस, 1/4 भाग हळद आणि चिमूटभर काळी मिरी टाकायची. मग ते हलवायचं आणि हळूहळू प्यायचं. वामनराव गेली तब्बल 30 वर्ष हे पेय रोज सकाळी घेत आहेत. त्यांनी हे इंटरनेटवर वाचून सुरू केलं नाही, तर स्वतःच्या अनुभवातून शिकून जेव्हा त्यांनी ही सवय सुरू केली तेव्हा वर्षातून दोनदा त्यांना सायनस व्हायचा, थंडीत सांधेदुखी होत असे आणि नाश्त्यानंतर सुस्ती यायची. पण हे सोनेरी पेय सुरू केल्यानंतर त्यांना 2 आठवड्यातच त्यांचं पचन सुधारलं, पोट फुगणं थांबलं, सांधे मोकळे वाटायला लागले आणि काही महिन्यांनी लक्षात आलं ते वर्षभरात एकदाही आजारी पडले नव्हते. तेव्हापासून आजपर्यंत त्यांनी ही सवय कधीच चुकवली नाही.
आता त्यांच्या संपर्कात वेगवेगळे व्हायरस येतच नाहीत का, असा विचार तुमच्या मनात येत असेल. नक्कीच येतात, पण शरीर त्यांना आत प्रवेश करू देत नाही, कारण ते सतर्क आहेत, सजग आहेत आणि ते लढायला तयार आहेत. त्यांच्या मते फक्त हे एक पेय नाही, तर सकाळच्या हालचालींसारखं शरीराला दिलेला एक सुस्पष्ट संदेश आहे, आज आपण सज्ज आहोत. ते सांगतात की महागड्या गोळ्या, सप्लिमेंट्स किंवा फॅन्सी सवयींची गरज नाही. फक्त लहान पण नियमित सवयी हव्या, ज्या शरीराला सांगतात, मी तुझी काळजी घेत आहे. म्हणून वामनराव म्हणतात, सकाळची कॉफी किंवा चहा घेण्याआधी स्वतःसाठी एक सोनेरी ग्लास तयार करा आणि जेव्हा तो प्याल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त पाणी पित नाही, तुम्ही आरोग्याची निवड करत आहात. मी आज आरोग्य निवडलं, नशिबामुळे नाही तर माझ्या निर्णयामुळे. या अमृतामुळे वामनराव गेली 30 वर्ष निरोगी जीवन जगत आहेत. मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुम्हाला सुद्धा ही सवय लावायची आहे का? तर कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुमचाही काही अनुभव असेल तोही शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमच्यामुळे दुसऱ्यांनासुद्धा काहीतरी मदत मिळू शकेल. वामनराव दररोज चालतात, पण ते व्यायामासाठी नाही तर स्वतःला बरे ठेवण्यासाठी. पाऊस असो किंवा ऊन, दररोज ते घराबाहेर पडतात आणि 15 मिनिटांची चाल घेतात. तेव्हा ना मोबाईल असतो ना हेडफोन, फक्त चालणं आणि श्वास. अनेक लोक चालण्याकडे दुर्लक्ष करतात, पण 90 वर्षाचे वामनराव सांगतात, चालणं ही आरोग्याची खरी सुरुवात आहे. जेव्हा ते 60 वर्षाचे होते तेव्हा ते नियमित जॉगिंग करायचे. त्यांना वाटायचं तरुण राहायचं असेल तर घाम गाळणं गरजेचं आहे. पण एक दिवस त्यांनी एक लेख वाचला, ज्यात लिहिलं होतं की फक्त चालणं हे शरीरातील दाह कमी करतं, रक्तातील साखर संतुलित करतं, स्मरणशक्ती वाढवतं आणि मृत्यूचा धोका 39% कमी करू शकतं. तेव्हापासून त्यांनी घामासाठी धावणं सोडलं आणि चालण्याच्या लयीकडे लक्ष दिलं. त्यांच्या मते चालणं म्हणजे फक्त शरीर पुढं नेणं नाही, तर शरीरातल्या प्रत्येक प्रणालीला योग्य जागेवर आणणं आहे. सांधे, लिम्फॅटिक सिस्टम, मज्जासंस्था आणि अगदी विचारसुद्धा. आणि ते रोज चालतात, कसाही दिवस असो, फार लांब जात नाही, कधी घराभोवतीच एक फेरी. पण त्यांनी कधीही चालणं चुकवलं नाही, कारण त्यांना माहीत आहे हे न केल्याने काय होतं. वामनराव सांगतात की जर एखाद्या दिवशी चालले नाही तर त्यांचं शरीर जडसर वाटतं, सांध्यांना जणू जडपणा येतो, विचारसुद्धा धूसर होतात आणि पचनही मंदावलेलं जाणवतं. पण जेव्हा ते चालायला बाहेर पडतात तेव्हा त्यांचं शरीर एका यंत्रासारखं कार्य करतं. खांदे सरळ मागे जातात, गुडघ्यात लवचिकता राहते आणि मन प्रसन्न राहतं. चालून परतल्यावर त्यांना असं वाटतं की जणू संपूर्ण शरीर पुन्हा नव्यानं सुरळीत चालू झालं आहे. ह्या अनुभवामागे विज्ञान आहे.
British Journal of Sports Medicine या नियतकालिकात प्रकाशित एका लेखानुसार वयस्क व्यक्तींनी फक्त 20 मिनिटं चालल्याने त्यांच्या शरीरातील सी रिॲक्टिव्ह प्रोटीन नावाचा दाहवर्धक घटक कमी होतो. तसेच की चालणं हे कोणत्याही बसून केलेल्या कृतीपेक्षा अधिक मानसिक स्पष्टता आणि कल्पनाशक्ती वाढवतं. वामनराव हे खरोखर समजले ते सुमारे 25 वर्षापूर्वी, जेव्हा एका सकाळी त्यांनी चालणं टाळलं. त्यांना वाटलं थोड्या वेळाने जाईन, पण दिवसभर वेळ निघून गेला आणि त्यांना पहिल्यांदाच खरंखुरं वय झाल्यासारखं वाटलं. न थकता, न दुखता, पण शरीर जणू परकं वाटू लागलं. तेव्हा त्यांना उमजलं, चालणं ही निवड नाही, एक औषध आहे. आता ते चालण्याकडे एक प्रिस्क्रिप्शन म्हणजे डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यासारखं बघतात. ते योग्य आधार असलेले बूट घालतात, हळूहळू सुरुवात करतात आणि श्वासावर लक्ष केंद्रित करतात. 4 सेकंद आत, 6 सेकंद बाहेर. चालताना ते हात सौम्यपणे हलवत राहतात, जेणेकरून शरीर मोकळं राहतं. एक गोष्ट ते हसून सांगतात, ते चालताना हसतात कारण ते आनंदी असतात म्हणून नाही, तर हसल्यामुळे ते आनंदी होतात. चालताना हसल्याने शरीरातील तणाव आणखी कमी होतो आणि शरीरावर अधिक चांगला परिणाम होतो. त्यामुळे वामनराव म्हणतात, मी हसतो, श्वास घेतो, 15 मिनिट चालतो आणि यामुळे मला आयुष्यभर स्थिरतेची आणि ताकदीची साथ मिळाली आहे. यासाठी ना महागडं काही लागतं, ना स्पेशल हवामान, ना जास्त ऊर्जा, कारण चालणं हेच शरीराला ऊर्जा देतं. त्यांचं म्हणणं असं आहे, शरीर बनलेलं आहे हालचालींसाठी आणि प्रत्येक पाऊल सांगतं, मी अजून सक्षम आहे. त्यामुळे जर कुणाला अडकल्यासारखं, थकल्यासारखं वाटत असेल तर प्रेरणेची वाट पाहू नका. बूट घाला, दरवाजा उघडा आणि स्वतःच्या शरीराला सांगा, चला पुन्हा सुरुवात करूया, कारण चालणं म्हणजे जीवन. वामनरावांच्या दैनंदिन सवयीमध्ये एक घटक असा आहे जो त्यांनी 30 वर्षात एकदाही चुकवलेला नाही, तो म्हणजे प्रथिनं. ना ते कुठलं व्हिटॅमिन आहे, ना जादुई खजिना, पण शरीरातील अत्यावश्यक गोष्ट. पूर्वी 60 वर्षाचे असताना वामनरावांना वाटायचं की ते चांगलं खात आहेत. फळं, भाज्या, संपूर्ण धान्य आणि अधूनमधून मल्टीव्हिटॅमिन. तरीही त्यांची ताकद कमी होत होती. सकाळीच थकवा जाणवायचा आणि विसरभोळेपणासुद्धा वाढत होता. अनेकदा ते नावं विसरायचे, चाव्या कुठं ठेवल्या आहेत ते सुद्धा विसरायचे. त्यांनी काय जेवण केलं आहे किंवा जेवलेच आहेत की नाही हे सुद्धा ते विसरायचे. तेव्हा डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्ही पुरेसं प्रथिनं घेत नाही, कारण 60 नंतर शरीर प्रथिनं नीट शोषून घेऊ शकत नाही. त्यामुळे ह्या वयात जास्त प्रथिनं गरजेची असतात. ताकद, स्मरणशक्ती, रोगप्रतिकारक शक्ती आणि जखमा बऱ्या होण्यासाठी. तेव्हापासून वामनरावांनी आपला नाश्ता बदलला.
त्यात एक उकडलेलं अंड, 1 कप ग्रीक दही, 10-12 अक्रोड आणि थोड्या ब्लूबेरीज. या नाश्त्यात 25 ग्रामहून अधिक उच्च प्रतीचं प्रथिनं असतात. सोबत दाहशामक घटक, चांगली चरबी आणि मेंदूसाठी उपयोगी अँटीऑक्सिडंट्स असतात. हा नाश्ता केवळ त्यांना भरून टाकत नाही, तर दिवसभर ऊर्जा देतो. वामनराव सांगतात, प्रथिनं फक्त बॉडी बिल्डर्ससाठी नसतात, रोगप्रतिकारक पेशी तयार करण्यासाठी लागतात, ऊतकांची दुरुस्ती करणाऱ्या एन्झाईमसाठी लागतात आणि मेंदूला सतर्क ठेवणाऱ्या न्यूरोट्रान्समीटरसाठीही खूप गरजेची असतात. वृद्ध लोक जर प्रत्येक जेवणात 20 ते 25 ग्राम प्रथिनं घेत असतील तर त्यांचे स्नायू वजन जास्त असतं, त्यांना हॉस्पिटलमध्ये कमी जावं लागतं आणि त्यांचं आयुष्यही जास्त वाढतं. जे लोक अधिक प्रथिनं घेतात त्यांची रोगप्रतिकारक शक्ती आजार आणि लसींचा सामना अधिक प्रभावीपणे करू शकतात. ही गोष्ट फक्त ताकद टिकवण्यासाठी नाही, तर मानसिक आणि शारीरिक टिकावासाठी देखील अत्यंत महत्त्वाची आहे. वामनरावांनी लक्षात घेतलं की सगळी प्रथिनं सारखी नसतात, म्हणून त्यांनी त्यांच्या नाश्त्यात पूर्ण प्रथिनं समाविष्ट करायला सुरुवात केली. ज्या प्रथिनांमध्ये शरीरासाठी आवश्यक असलेली सर्व 9 ॲमिनो ॲसिड्स असतात. अंडी संपूर्ण प्रथिनं, तसंच ग्रीक दही, त्याच्यातही भरपूर प्रथिनं असतं आणि शिवाय कॅल्शियम तसेच प्रोबायोटिक्ससुद्धा असतात. अक्रोड हे पूर्ण प्रथिन नसलं तरी ओमेगा-3 आणि दाहविरोधी घटकांनी भरलेले असतात. ब्लूबेरीज अँटीऑक्सिडंटचा गोंद, जो सगळ्या घटकांना एकत्र बांधून ठेवतो. हा नाश्ता त्यांचा केवळ पोटच भरून ठेवत नाही, तर त्यांना मानसिक स्थिरताही देतो. आणि एक अनपेक्षित परिणाम ते अनुभवतात. त्यांच्या रक्तातील साखरेचं संतुलन सुधारलं. पूर्वी सकाळी 11 वाजता त्यांना थकल्यासारखं जाणवायचं, पण आता सकाळी इतकी सौम्य जाते की त्यांना असं वाटतं जणू ते पुन्हा 40शीत आले आहेत. कितीही मीटिंग्स असोत, लांब ड्राईव्ह असो किंवा अपॉइंटमेंट्स असो, काहीच फरक पडत नाही. त्यांचं मन ताजंतवानं आणि स्थिर राहतं, कारण दिवसाची सुरुवात ते नेहमी गरजेच्या आणि योग्य गोष्टींनी करतात. त्यांनी हे अत्यंत सोपं ठेवलं आहे. कधी वेगळेपण हवं वाटलं तर ते नाश्ता बदलतात. वामनराव काही वेळा नाश्त्याच्या ठराविक प्रकारांऐवजी दह्यात फोडणी घालून त्यात भाजलेले तीळ व जवस मिसळलेले पोहे, मूगडाळीच्या थिरड्यांसोबत हरभऱ्याची उसळ किंवा पिठलं आणि नाचणीच्या भाकरीसारखे पारंपरिक प्रथिनयुक्त पदार्थ ते निवडतात. पण त्यांचा नियम कायम असतो. नाश्त्यात प्रथिनं चुकवायची नाहीत, कारण शरीर त्याच वेळी ठरवतं की उरलेला दिवस कसा जाईल.
वामनराव विचारतात, तुम्ही गाडी धुराने भरता का? मग आपण शरीराची अशी उपेक्षा का करतो? त्यांच्यासाठी प्रथिनयुक्त नाश्ता ही कुठलीही लक्झरी नाही, तो त्यांचं आयुष्य टिकवणारा आधार आहे. आणि ही सवय तुम्ही कोणत्याही वयात, कोणत्याही टप्प्यावर सुरू करू शकता. कारण शरीर तुमचं वय विचारत नाही, ते विचारतं, आज तू मला काय दिलं? वामनराव सांगतात की ही अशी एक गोष्ट आहे जी कोणत्याही डॉक्टरने त्यांना कधीच सांगितली नाही, की तुमचं मन शरीराआधी आजारी पडतं आणि जर खरंच तरुण राहायचं असेल तर सुरुवात मनापासून करायला हवी. म्हणूनच दररोज सकाळी कोणाशीही बोलण्याआधी, मोबाईल अनलॉक करण्यापूर्वी, सोशल मीडिया बघण्याआधी वामनराव एक सवय पाळतात. ते म्हणतात, मेंटल ट्युनिंग, ना ध्यान ना थेरपी, फक्त 3 मिनिटं शांत बसणं. त्या वेळात ते डोळे बंद करून विचार करतात, आजचा दिवस मला कसा अनुभवायचा आहे. ते ट्रॅफिक, बिलं किंवा कामांचा विचार करत नाही. ते स्वतःला विचारतात, मला कसं वाटतंय? शांत, बळकट, स्थिर, उपयोगी. आणि मग ते स्वतःला त्या भावनेतून दिवसात वावरताना बघतात. गाडी चालवत असताना आत्मविश्वासात, संभाषण करताना स्पष्टतेने आणि कोणत्याही परिस्थितीत शांततेने. ही कृती ऐकायला लहान वाटते, पण त्यांच्या मते तीच त्यांची सर्वात मोठी शक्ती आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मेंदू कल्पना आणि वास्तव यात फारसा फरक करत नाही. जेव्हा एखादी कृती तुम्ही मनात स्पष्टपणे कल्पना करता, तेव्हा मेंदूच्या त्या भागात खरंच ॲक्टिव्हिटी होते, जणू ती कृती प्रत्यक्ष केली गेली असावी. हळूहळू ही सवय संपूर्ण मज्जासंस्था पुन्हा प्रशिक्षित करते. म्हणजेच घराबाहेर पडण्याआधीच शरीर आणि मन शांत, लक्ष केंद्रित आणि तयार होतं. हे का महत्त्वाचं आहे? कारण वामनराव सांगतात, जंतू नाही, अनुवंशिकता नाही, तणाव हा रोगप्रतिकारक शक्तीचा खरा शत्रू आहे. तणावामुळे कॉर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं, जे मेंदूच्या पेशींना नुकसान करतं, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करतं आणि स्नायूंना हानी पोहोचवतं. विशेषतः वृद्ध वयात तणाव वेगळ्या रूपात समोर येतो, विसराळूपणा, थकवा आणि अचानक आजारी पडणं. पण जर तुम्ही दररोज फक्त 3 मिनिटं तुमचं मन शांत बसून ट्यून केलं तर खूप काही बदलू शकतं. वामनराव सांगतात, अनेक वर्षापूर्वी त्यांचा एक मित्र होता. वयाने, तब्येतीने सगळं अगदी सारखंच, पण तो कायम तणावाखाली असायचा. बातम्या, राजकारण, पैसा, सगळ्याच गोष्टींचं त्याच्या मनात सतत चालू असायच्या. आणि मग एक दिवस तो अचानक बेशुद्ध पडला. वामनरावांच्या मित्राला अचानक हृदयाचा त्रास झाला. त्यापूर्वी काहीच लक्षणं नव्हते. तो बरा झाला, पण त्याच्या आयुष्यात सगळं काही पूर्वीसारखं राहिलं नाही. काही काळानंतर त्याने वामनरावांना विचारलं, तुला कधी काही त्रास होत नाही का? तुला कधी चिंता वाटत नाही का?
वामनराव हसून उत्तर देतात, चिंता म्हणजे चोर असतो आणि मी दररोज सकाळी त्या चोरासाठी मनाचं दार बंद करतो. त्याचं आयुष्य एका साध्या पण ठाम तत्वावर उभं आहे. नियत म्हणजे सकस विचार आणि धैर्य म्हणजे त्या विचारांवर टिकून राहणं. जेव्हा मन शांत असतं तेव्हा शरीरही त्याचं अनुकरण करतं. त्यामुळे रक्तदाब संतुलित राहतो, रोगप्रतिकारक पेशी सक्रिय होतात, स्मरणशक्ती तीव्र होते आणि पचन सुधारतं. 65 वर्षावरील व्यक्तींनी जर दररोज फक्त 5 मिनिटं मानसिक तयारी केली तर त्यांची चिंता लक्षणीयरित्या कमी झाली, लक्ष केंद्रित राहिलं आणि रोगप्रतिकारक शक्तीत वाढ झाली. आणि हा परिणाम काही आठवड्यापर्यंत टिकला. वामनरावांना हे नीट माहिती आहे. ते म्हणतात, हो मी चालतो, प्रथिनं खातो, हळदीचं सोनेरी पाणी घेतो, पण हे सगळं फोल ठरेल जर माझं मन सुरुवातीलाच वाकलेलं असेल. कारण ते मानतात की आपले विचारच आपल्या हार्मोन्सना घडवतात आणि हार्मोन्सच आपल्या आरोग्याचा पाया घडवतात. ते म्हणतात, तुम्हाला यासाठी संन्यासी व्हायची गरज नाही, ना कुठला गुरु लागतो, ना उदबत्त्या, ना मंत्र. फक्त 3 मिनिटं शांत बसा. त्या क्षणात स्वतःला बळकट, आनंदी, स्थिर अशा स्थितीत बघा. स्वतःला 92व्या वर्षी गाडी चालवत असल्याचं चित्र मनात आणा. ट्रॅफिकमध्ये हसणं, आजारी न पडणं आणि उत्साहानं दिवस घालवणं. हळूहळू हे दृश्य वास्तव व्हायला लागतं. वसंतराव सांगतात, हे नशीब नव्हतं ना माझं कुठलं गुपित होतं. ह्या 5 लहान पण सातत्यपूर्ण सवयी होत्या ज्या मी दररोज पाळल्या, ज्यांनी माझं शरीर नव्यानं घडवलं आणि कदाचित माझं आयुष्य वाचवलं. ते हे स्पष्टपणे सांगतात, यासाठी 90 वर्षाचं व्हायची गरज नाही, फक्त सुरुवात करावी लागते. सकाळची थोडी हालचाल, लिंबू हळदीचं सोनेरी पाणी, दाह कमी करणारी चाल, पोषण मूल्यांनी भरलेला नाश्ता आणि मनाच्या स्थैर्यासाठी केलेली मानसिक तयारी. या सगळ्या गोष्टी दिसायला लहान आहेत, पण त्यांचं सामर्थ्य खूप मोठं आहे. कारण आरोग्य अचानक बिघडत नाही, ते हळूहळू आपण दुर्लक्ष केलेल्या गोष्टींमधून हरवतं आणि पुन्हा परत यायला त्याच लहान सहान पण जागरूक निवडींची गरज असते, ज्या आपलं बळ पुन्हा उभं करतात. विचारागणिक, पावलागणिक, घासागणिक. वामनराव सांगतात, जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की आता उशीर झाला असेल का, तर लक्षात ठेवा, तुम्ही अजून इथे आहात, अजून काहीही करता येऊ शकतं आणि खरं तर तुम्ही आता सुरुवात केलेलीच आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यातली अजून काही माहिती असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा, ज्यामुळे इतरांनासुद्धा त्याचा लाभ मिळेल. कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका.